नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना TET आणि TET एक्झामचा एकमेकाशी काय संबंध आहे, TET पास झालं की लगेच आपल्याला जॉब मिळतो का, किंवा TET मध्ये किती मार्क मिळवावे म्हणजे आपल्याला जॉब मिळतो, याबद्दल सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता लावले मित्रांनो, परत एकदा आपण क्लासला चालू करून दिले बरं का. TET एक्झामचे क्लास सर्व विद्यार्थ्यांनी चालू करून द्यावे असं म्हणणं आहे बाबा सर्वांचं, त्याप्रमाणे माझं सुद्धा आहे आणि त्याप्रमाणे आपली सुद्धा क्लास विद्यार्थी मित्रांनो चालू आहेत. हसण्याचा भाग सोडून द्या, पण विद्यार्थी मित्रांनो आपण रेग्युलरच बॅच घेतो. आता TET परीक्षा नापास झाली किंवा पास झाले बरोबर, तरी पण आपली दोन हजार जुलै दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत, आत्ताच्या नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत continuously online batch TET, C T T, TET exam या सर्व शिक्षक भरती या सर्व बॅचेस घेतल्या जातात आपल्याकडे. आपली TET एक्झामची सुद्धा बॅच चालू झालेली आहे. हंगामी नसून मित्रांनो दोन चार दिवस बपकेबाज करायचं आणि नंतर ढिल्ल पडायचं असं नाहीये. कंटिन्युअसली सातत्याने अभ्यासात ठेवण्यासाठी आपली MAHA TAIT व TET exam या दोन्ही बॅचेस आपल्या चालू झालेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना हवे आहेत त्यांनी या सुपर हंड्रेड या बॅच मध्ये सामील होऊ शकता. सध्या ऑफर ऍडमिशन आहे. नक्कीच मला या संपर्क क्रमांकावर कॉल न करता व्हॉट्सअप करावे आणि आपल्याला बॅचची माहिती मिळवावी. विद्यार्थी मित्रांनो, TET परीक्षा versus TET exam, TET plus TET एक्झामचा syllabus sir समान असतो का, काय चेंजेस असतात? आता मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामधलं चेंजेस सांगतो. इथून पुढे तुम्हाला बुद्धिमत्ता आणि गणित करावंच लागेल, लक्षात ठेवा. अंकगणित व बुद्धिमत्ता करावंच लागेल. आता माझे जे व्हिडिओ बघितले त्यांना या वर्षीचं गणित कसं गेलं, या वर्षी तुम्हाला गणिताने काय केलं म्हणजे TET एक्झाम मध्ये फायदा करून दिला की तोटा करून दिला, आपले गणिताचे एकदा व्हिडिओ बघा, एकदम शॉर्टकट मध्ये परीक्षाभिमुख. अरे काही विद्यार्थ्यांनी सर तुम्ही पेपर काढला होतात का असं रिप्लाय आलेला आहे. जे लोक माझे स्टेटस बघतात त्यांना माहित असेल. काही लोक काही दिवसात लवकरच मी युट्यूब वर सुद्धा टाकणार आहे, ज्या की कमेंट आल्या मागच्या परीक्षेच्या रिस्पॉन्स काय होता त्याप्रमाणे आपण सगळं रिॲक्शन आपण येणाऱ्या काळामध्ये देणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, आता बघा लक्षात घ्या, इथे TET पेपर एक एक ते पाच पास करावा लागतो, पात्रता परीक्षा आहे मित्रांनो. TET पेपर सेकंड सहा ते आठ यासाठी सुद्धा तुम्हाला TET पेपर सेकंड पास करावा लागतो, तरच तुम्ही पहिली ते आठवी या वर्गासाठी शिक्षक म्हणून रुजू होता. लक्षात घ्या, काय म्हणून होता? शिक्षक म्हणून तुम्हाला रुजू होता येतं. पण गव्हर्नमेंटच्या ज्या जागा येतात त्या जागेमध्ये तुम्हाला जर तुमची संधी हवी असेल तर तुम्हाला ही TET एक्झाम द्यावी लागते, ज्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता हा एकशे दहा गुणाला असतो. मग तुम्ही सोशल सायन्स वाले असू द्या, मॅथ सायन्स वाले असू द्या किंवा फर्स्ट पेपर वाले असू द्या, सर्वांना हा विषय असतोच. आता मित्रांनो आपण पाहिले इथं मराठी होतं, अरे इकडे सुद्धा मराठी आहे, लक्षात घ्या, इकडे येणारे विषय परत. इथं इंग्रजी घेतलं होतं आपण, ऑर मध्ये हिंदी काही लोकांनी घेतलं होतं, इकडे हिंदी वगैरे काय नसतं, डायरेक्ट थेट इंग्लिश असतं मित्रांनो. आमच्या शिक्षकाला कम्प्युटरचं तर स्पेलिंग आलं पाहिजे का नाही? काही basic class, teacher, student, friend, girlfriend याचे तर स्पेलिंग आले पाहिजे, म्हणून त्यांनी याला कंपल्सरी म्हणजे TET एक्झामला तीस मार्काला दोन भाषा विषय ठेवलेले आहेत. एकशे दहा मार्काला मॅथ रिझनिंग आणि तीस मार्काला दोन भाषा. आता इथं सीडीपी होतो पोरांनो, सीडीपी चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्राम, इथं सुद्धा सीडीपी विचारलं जातं. बालमानसशास्त्र, कल, आवड, व्यक्तिमत्व विकास यावर प्रश्न आलेले आहेत TET एक्झामला. ठीक आहे. आता याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो मॅथ वाल्याला मॅथ होतं, सायन्स वाल्याला सायन्स होतं, मॅथ सायन्स वाल्याला मॅथ सायन्स होतं, सोशल सायन्स वाल्याला सोशल सायन्स होतं आणि ईव्हीएस होतं, काही लोकांना ईव्हीएस होतं, मॅथ होतं. या सर्व गोष्टी इकडे तुम्हाला TET मध्ये पाहायला भेटलं असेल. इकडे तुम्हाला याच्यामध्ये जीएस जीके ऍड केलेला आहे मित्रांनो. बघा हे तीस गुण आणि हे तीस गुण झाला आपला सिलेबस मित्रांनो. हा असतो पेपर दोनशे गुणाचा, टोटल करून घ्या, यायलाच पाहिजे. तीस, साठ, नव्वद, एकशे दहा, दोनशे झाले. आणि हा तर तुम्हाला माहित आहे फर्स्ट पेपर दीडशे गुणाचा, सेकंड पेपर दीडशे गुणाचा. क्वालिफाय होण्यासाठी ओपनच्या विद्यार्थ्याला नव्वद मार्क लागतात. कास्ट कोणतीही असू द्या, कास्टचं सर्टिफिकेट असेल तर त्या विद्यार्थ्याला त्र्याऐंशी किंवा साडे ब्याऐंशी किंवा ब्याऐंशी मार्काला पास असतं. अशा पद्धतीने आपल्याला MAHA TET व TET एक्झाम सिलेबस मध्ये साम्य असणाऱ्या गोष्टी दिसून येतात. म्हणजे एकदाच अभ्यास व्यवस्थितरित्या चालून केला तर आगामी काळामध्ये दुर्गा माता म्हणजे अनेक काळामध्ये अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की बाबा सगळ्या महिलाच आहे. अरे तुम्हाला महिलांना महिलांचंच कॉम्पिटिशन आहे, पुरुष फक्त वीस टक्के होते, ऐंशी टक्के महिला यावेळेस परीक्षा दिलेली आहेत मित्रांनो, ऐंशी टक्के. कॉम्पिटिटर मध्ये बघितलं TET एक्झामला कॉम्पिटिशन फक्त दीड लाख लोकांचं असेल. तुम्हाला जागा किती येऊ द्या, पाच हजार बी जागा आल्या तर दीड लाखांचं मेरिट एकशे दहाच्या खाली येईल. म्हणजे हे अशी परिस्थिती होणार आहे. लगेच दुसरी एक गोष्ट मी युट्यूबवर बघितली मित्रांनो, ही TET exam I B P S घेणार. अरे हे कोण ठरवलं? ठरवलं कोण मला हे सांगा ना. TET एक्झाम आयबीपीएस घेणार ठरवून टाकले या लोकांनी लगेच. अरे बाबा, TET एक्झाम टीसीएस घेणार, आयबीपीएस घेणार, एच ए कंपनी घेणार की महापरीक्षा घेणार, हे जेव्हा त्या जागा येतील, ज्यांना कॉन्ट्रॅक्ट भेटेल त्याप्रमाणे ते लोक घेत असतात. लेवल तुम्ही हे ठेवू शकता अभ्यासामध्ये, याच्यामध्ये दुमत नाही. पण आयबीपीएस पॅटर्न नुसार TET एक्झामच्या बॅचेस चालू. अरे असं कसं होऊ शकतं? मागच्या दोन हजार सतराला महापरीक्षेने घेतली होती, दोन हजार बावीस ला दोन हजार बावीस ला TET एक्झाम ही आयबीपीएस ने घेतली होती. आता पंचवीस मध्ये TET एक्झाम कोण घेईल सांगता येत नाही. डिसेंबर मध्ये काही लोकांनी जाहीर करून टाकलं, येणाऱ्या आगामी डिसेंबर मध्ये TET एक्झाम होईल आणि TET एक्झाम डिसेंबर मध्ये होणार. अरे एकच महिना राहिलाय, काय एकच महिना राहिलाय, डिसेंबर महिन्यात TET एक्झाम होणार आणि हे देत आहेत एका वर्षाचं सबस्क्रिप्शन. काय करतात, सहा महिन्याचं, एका वर्षाचं, चार महिन्याचं. आता मित्रांनो ऐका, TET एक्झाम कधी होईल याबद्दल मी सविस्तर चर्चा करतो. बघा लक्षात घ्या, आपला तेवीस नोव्हेंबरला रिझल्ट लागणार आहे. महाराष्ट्र शासनामध्ये गव्हर्नमेंट कोणतं येणार आहे हे निश्चित होईल साधारण तीस नोव्हेंबर पर्यंत. किती? तीस नोव्हेंबर पर्यंत. बहुमत वगैरे वगैरे तुम्हाला सर्व गोष्टी माहितच आहे. त्यानंतर आपलं काही सेकंड फेज राहिले मित्रांनो, काय राहिले? सेकंड फेज, यावर काम केलं जाईल. पवित्र पोर्टल या गोष्टीवर अगोदर काम करेल. सेकंड फेज आहे रयत मध्ये अडकलेले याचिका आहेत, या सर्वावर आधी काम करेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला एक आवाज उठवावा लागेल, लक्षात घ्या. काय करावं लागेल? आवाज उठवावा लागेल. सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा प्रत्यक्ष जाऊन असेल. साधारण आपल्याला चांगल्या जागा याव्यात. हायकोर्टाने निर्देश दिलाय हो, एस सी ने एच सी ने काय केले, हायकोर्ट म्हणतंय की बाबा येणाऱ्या काळामध्ये दरवर्षी शिक्षक भरती घ्या, TET एक्झाम घ्या, विद्यार्थ्यांचे वय वायाला जाऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो मागची भरती कंप्लीट करून साधारण साधारण पकडून चलो आपण फेब्रुवारी महिन्यापर्यंत हे कंप्लीट होईल. तुमचं जर नोटिफिकेशन आलं एप्रिल मे दरम्यान येईल मित्रांनो, आपला शब्द आहे आणि या काळातच तुम्हाला, या काळापर्यंत तुम्हाला मजबूत व्हायचे, तयारी करायची. म्हणून मी विद्यार्थ्याला, एकाही विद्यार्थ्याला दोन महिन्याचा क्लास लाव, एक महिन्याचा लाव म्हणत नाही. मी डायरेक्ट म्हणतो सहा महिने तू पकडून चल. काय पकडून चल? सहा महिने पकडून चल. सहा महिन्यामध्ये सिलेबस कसा कंप्लीट करता येईल, सातत्य पूर्ण अभ्यासात कसं राहता येईल, रिझनिंग मॅथ सारखे विषय कसे पक्के करता येईल याकडे लक्ष दे आणि आगामी TETला सामोरे जा. मित्रांनो त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो तुम्हाला, तुम्ही जर परीक्षा येणार आहे एक महिना अगोदर मी तयारी करतो किंवा करते म्हणत असाल, तुम्ही फेल झालेला आहात, तुम्हाला पुढल्या TETला सुद्धा संधी भेटणार नाही. खरं सांगतो, तुम्ही सातत्यपूर्ण अभ्यासात राहा.
हे माझं म्हणणं आहे. ठीक आहे, सातत्यपूर्ण, कधी दोन लेक्चर बघा, कधी तीन बघा, कधी चार बघा. तुम्हाला काम आहे, तुम्ही गृहिणी आहात, तुमचं लहान बाळ, तरी पण अभ्यासात राहायचे, लक्षात घ्या. माझ्याकडे विद्यार्थी मित्रांनो तेवीस वर्षाचा सुद्धा विद्यार्थी होऊ शकतो आणि त्रेचाळीस वर्षाची सुद्धा महिला होऊ शकते. म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे जस्ट डीएड बीएड झालेला विद्यार्थी सुद्धा शिक्षक भरतीच्या रेसमध्ये जिंकू शकतो. आणि लास्ट स्टेज म्हणजेच लास्ट एज लिमिट, लास्टच्या टप्प्यामध्ये सुद्धा विद्यार्थी जिंकू शकतो. तर तुम्ही का नाही हा स्वतःला प्रश्न विचारून विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअप करायला विसरू नका. ठीक आहे, त्यानंतर आता बॅच बद्दल मी थोडक्यात सांगतो आणि थांबतो. बॅच घेत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडे सर्वात महत्वाचं लाईव्ह असेल पूर्णपणे बॅच, त्यानंतर त्याचं रेकॉर्ड सुद्धा भेटेल, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्याच्या प्रॉपरली नोट्स उपलब्ध आहेत. कारण कारण आपण मागच्या टेटवर एवढं काम केलंय की बारकाईने विद्यार्थ्यांना रिझल्ट देण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो खोटं सांगत नाही, पंच्याहत्तर टक्के एकूण टोटल लोकांच्या पंच्याहत्तर टक्के लोक आपल्याकडे या परीक्षेमध्ये शंभर प्लस मार्क घेऊन शिक्षक झालेले. आपला विद्यार्थी अठ्याहत्तरचा सुद्धा झालाय. कसं झाला असेल सांगा बरं? विथ इंटरव्ह्यू मध्ये काम झालं याच. कास्टवाली महिला होती, जागाच तिथे प्रिफरन्स आणि त्या कास्टला खूप खाली मेरिट येतं. सर म्हणताल एस टी, एस टी नव्हतं, अजून एक होती. तर अठ्याहत्तर वर आता मंगळवेढ्यामध्ये शिक्षक आहे, लक्षात घ्या. कसं असतं मित्रांनो, एकदा तुम्ही चालू केलं की त्याच्यामध्ये खंड पडायला नको याची काळजी करायची नसता, चालूच करायचं नाही. मस्त आपलं कुठं जॉब आहे तिथे पकडायचं नसता, घरचं आपलं गृहिणीची कामं करत राहायची. ठीक आहे, धरसोड केला तर तुमचा कार्यक्रम फिनिश, लक्षात ठेवा. कारण याच्या मागचं कारण सुद्धा मी एक गोष्ट सांगतो की बाबांनो, रिझनिंग सारखे, मॅथ सारखे, दोन लँग्वेज सारखे विषय आपल्याला आतापर्यंत कच्चेच गेले, त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेलच. सर मी शंभर टक्के गेल्या वर्षी मला पंच्याऐंशी मार्क होते, या वर्षी मला दीडशे मार्क पडतील का? मी म्हणतो नाही. का पडत नाहीत? तू परिश्रम करशील, मी शिकवण्याचं काम करतो, तुझी प्रॅक्टिस कशी आहे कशी नाही तुला ठरवायचंय, आणि आगामी काळामध्ये टेस्ट पेपरमध्ये जसे मार्क पडतील त्यानुसार तुला दीडशे पडणार आहेत का एकशे तीस पडणार आहेत की दोनशे पैकी दोनशे पडणार आहेत हे सांगता येणार नाही. ठीक आहे, नाही माझं टार्गेट आहे दीडशे मार्क मी घेणार, अरे पण अभ्यास केला नाही तर, तुला सिलेबस पर्यंत पोहोचता आलं नाही तर, तुझी योग्य दिशा तुला योग्य दिशा दाखवणारा मार्गदर्शक भेटला नाही तर, या सर्व गोष्टी मॅटर करतात. फक्त परीक्षा आली की फोन वाढतात मित्रांनो, लक्षात घ्या. परीक्षा गेली संपला विषय. परीक्षेचं काय आल्यानंतर नोटिफिकेशन आलं की लगेच फोनला चालू, रात्रंदिवस रात्री दोन पर्यंत फोन, नोटिफिकेशन आलं, चार पाच दिवस झाले फोन बंद. डायरेक्ट ते काय करतात, डायरेक्ट काय करतात, हॉल तिकीट आल्यानंतर, हॉल तिकीट आलं की आन्सर की आल्यानंतर, आन्सर की आलं की फेल कार्यक्रम म्हणून जर समजला पुढल्या एक्झाम पर्यंत अभ्यासच करत नाही. आणि असे लोक मला तर म्हणायचे एकूण टोटल लोकांच्या साठ टक्के लोक असाच अभ्यास करतात, बरोबर. आला फॉर्म, घेतले पुस्तक हातात, नसता आपलं रोटेशन चालूच आहे. ही गोष्ट मी खरी बोलतोय की नाही नक्की सांगा, स्वतःला प्रश्न विचारून सांगा, ठीक आहे. मी अभ्यास कधी करतोय, मला कधी करणं गरजेचं आहे. मित्रांनो आठ दहा हजार पगारामध्ये आजच्या कंडिशन मध्ये आपल्या घरातलं अर्ध सुद्धा राशन भरता येणार नाही आपल्याला. एवढी पगार घेऊन जर तुम्ही काम करत असाल तर मला एक गोष्ट सांगा, तुम्ही आगामी काळामध्ये तुमचे स्वप्न सगळे कसे साकार करणार आहात? तर एकमेव याच्यावर फोकस करा असं म्हणायचं मला. या गोष्टीवर जास्तीत जास्त फोकस करा. तुमच्या वेळातील वेळ काढून, वेळ नाही मला माहित आहे, मान्य आहे सगळ्या गोष्टी, लहान मुलं आहे मान्य आहे, गृहिणी आहे मान्य आहे, तुम्हाला जॉब करावाच लागतो मान्य आहे, पण तुमच्यासाठी स्पेशली वेळ काढा. तुमच्या काही दिवसामध्ये तुमचं जीवन बदलायला कारणीभूत ठरणारी परीक्षा आहे, लक्षात ठेवा. आणि कॉम्पिटिशन इतर परीक्षेच्या तुलनेमध्ये आहे. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय वाटलं नेमकं नेमकं आणि काय करायला पाहिजे हे तुम्हाला समजून आलंच असेल. नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुमचा रिप्लाय, प्रतिक्रिया मी नक्कीच वाचल्याशिवाय राहणार नाही आणि कमेंट करल्याशिवाय राहणार नाही, रिप्लाय दिल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आगामी काळामध्ये तुम्हाला तयारी करण्यासाठी आपली Grow academy तत्पर राहणार आहे. वेगवेगळी बॅच असतील आपल्या, वेगवेगळ्या बॅचेस असतील, त्या बॅच मधून तुम्हाला हीच स्पर्धा परीक्षा नाही याच्यासारख्या अनेक स्पर्धा परीक्षा एकाच बॅच मधून देण्याचं काम करतोय आपण. कारण काय विषय मित्रांनो, तुम्हाला बालविकास, एकात्मिक बालविकास यांचे सुद्धा तुम्हाला फॉर्म भरायचे असतात, सुपरवायझरचे फॉर्म भरायचे असतात, काही लोक तलाठी करत असतात, काही लोक ग्रामसेवक करत असतात, काही लोक स्पर्धा परीक्षा देत असतात. म्हणजे या सर्व गोष्टीचा या बॅच मध्ये सर्वांना फायदा होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे असं नाही की वेगवेगळ्या बॅचेस आपल्या नसतात, या बॅच मध्ये तुमच्या सर्व सरळ सेवा फ्लॅट होतील. म्हणजे एकदम तुम्हाला या सर्व सरळ सेवेच्या सर्व सरळ सेवेच्या एक्झाम असतात त्याला फायदा आपल्या या बॅच मधून होणार आहे. कारण कॉमनली आपण जे विषय शिकणार आहोत ते बेसिक पासून स्ट्रॉंग असणार आहे. आता मित्रांनो वरवरच्या गोष्टी सोडून द्या, कारण टीईटी परीक्षा पेपर एक असेल किंवा दोन असेल, त्यांना जर निरीक्षण करून बघा बेसिक गोष्टीवर किती फोकस केलेले आहे. बेसिक गोष्टीवर, बेसिक ज्याचं पक्का आहे त्याला पेपर कडक मध्ये त्याची उट्टी निघालेली आहे, त्या आता त्याने फक्त TET एक्झामचा विचार करावा आणि ज्यांची उट्टी राहिली आहे त्यांनी सीटीटी एक्झामचा विचार करावा. आता मित्रांनो टीईटी झाले म्हणजे TET एक्झाम होणारच आहे, हे तर नक्की आहे, फक्त वेळ लागू शकतो. आणि मी सांगितल्याप्रमाणे साधारण एप्रिल मे महिन्यामध्ये जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. हे लोक किती म्हणत्या पुढल्या महिन्यात परीक्षा पंधरा दिवस, अरे दाखवा जी आर दाखवा मला, जी आर त्यांच्यापर्यंत आला तर माझ्यापर्यंत यायला पाहिजे होता ना. ते फक्त काय करतात, ऍडमिशन करण्यासाठी केलेला स्टंट असतो, लक्षात घ्या. मग बाकी तुमची इच्छा मित्रांनो, तुम्ही सुज्ञ आहात, शिक्षण घेतलेलं आहे, तुम्ही कुठल्या तरी शाळेवर पण शिकवताय, तुम्हाला जे वाटेल ते योग्य वाटणार आहे. कारण काय होतं, वेळ निघून गेल्यानंतर माझ्याकडे येतात आणि सर मला क्लास लावायचे, दोन महिनेच राहिलेत, मी होईल का कव्हर? त्यावेळेस आम्हाला पण हताशपणे बाबा ना एवढं एवढं करावं लागेल आणि याप्रमाणे केला तर होण्याची शक्यता आहे असं म्हणतो आम्ही. पण आमच्याकडे क्लासला असणारे, रेग्युलर हजर राहणारे, वेळोवेळी त्यांच्या समस्या आमच्या पुढे मांडणाऱ्या विद्यार्थ्यांना आम्ही घेऊन जातो, त्यांना गव्हर्नमेंटचा शिक्का लावूनच देतो, एवढं नक्की सांगतो या Grow Academyच्या माध्यमातून. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.